नमस्कार, भारतीय स्टेट बँकेमध्ये 1040 पदांची पदभरती होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की नेमकी कोणकोणती पदे भारतीय स्टेट बँकेमध्ये भरली जाणार आहेत आणि त्यासाठी पात्रता काय असणार आहे, एज लिमिट किती असणार आहे, परीक्षा फी किती असणार आहे, ही सर्व माहिती डिटेलमध्ये आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर फ्रेंड्स, यामध्ये पहिलं पद आहे Central Research Team Product Lead. यासाठी एकूण दोन पदे आहेत आणि या पदासाठी पात्रता आहे MBA, PGDM, PGDBM, CA किंवा CFA यापैकी कुठलंही एक क्वालिफिकेशन आणि त्याचबरोबर 5 वर्षाचा अनुभव या पदासाठी आवश्यक आहे. या पदासाठी एज लिमिट आहे 30 ते 35 वर्ष. त्यानंतर दुसरं पद आहे सेंट्रल रिसर्च टीम सपोर्ट. यासाठी एकूण दोन पदे आहेत आणि पात्रता आहे पदवी किंवा पदव्युत्तर पदवी. पदवी किंवा पदव्युत्तर पदवी असणं या पदासाठी आवश्यक आहे. Commerce, finance, economics, management, mathematics किंवा स्टॅटिस्टिक्स यापैकी कुठल्याही एका विषयामध्ये पदवी किंवा पदव्युत्तर पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे आणि त्याचबरोबर 3 वर्षाचा अनुभवसुद्धा असणं आवश्यक आहे. या पदासाठी एज लिमिट आहे 25 ते 35 वर्ष. त्यानंतर पुढचं पद आहे प्रोजेक्ट डेव्हलपमेंट मॅनेजर टेक्नॉलॉजी. यासाठी एकूण एकच पद आहे आणि यासाठी पात्रता आहे MBA, MMS, PGDM, ME, MTech, BE, BTech किंवा PGDBM यापैकी कुठलंही एक क्वालिफिकेशन आणि त्याचबरोबर 4 वर्षाचा अनुभव या पदासाठी आवश्यक आहे. या पदासाठी एज लिमिट आहे 25 ते 40 वर्ष. त्यानंतरचं पुढचं पद आहे प्रोजेक्ट डेव्हलपमेंट मॅनेजर बिझनेस. यासाठी एकूण दोन पदे आहेत आणि या पदासाठी पात्रता आहे MBA, PGDM किंवा PGDBM यापैकी कुठलंही एक क्वालिफिकेशन आणि 5 वर्षाचा अनुभव या पदासाठी आवश्यक आहे. या पदासाठी एज लिमिट आहे 30 ते 40 वर्ष. त्यानंतर पुढचं पद आहे रिलेशनशिप मॅनेजर. रिलेशनशिप मॅनेजरसाठी एकूण 273 पदे आहेत आणि या पदासाठी पात्रता आहे कुठल्याही शाखेतील पदवीधर आणि 3 वर्षाचा अनुभव. कुठल्याही शाखेतील पदवी तुम्ही केलेली असेल आणि 3 वर्षाचा अनुभव तुम्हाला या पदाबद्दल असेल तर या पदासाठी तुम्ही नक्कीच अप्लाय करू शकता आणि एज लिमिट आहे 25 ते 35 वर्ष. त्यानंतर पुढचं पद आहे VP Wealth Plus. VP Wealth प्लससाठी एकूण 643 पदे भरली जाणार आहेत आणि या पदासाठी पात्रता आहे पदवीधर आणि 6 वर्षाचा अनुभव. कुठल्याही शाखेतील पदवीधर, त्याचबरोबर 6 वर्षाचा अनुभव या पदासाठी आवश्यक आहे आणि या पदासाठी एज लिमिट आहे 26 ते 42 वर्ष. त्यानंतर पुढचं पद आहे रिलेशनशिप मॅनेजर टीम लीड. या पदासाठी एकूण 32 पदे ही भरली जाणार आहेत आणि पात्रता आहे कुठल्याही शाखेतील पदवीधर तसेच 8 वर्षाचा अनुभवसुद्धा असणं आवश्यक आहे आणि या पदासाठी एज लिमिट आहे 28 ते 42 वर्ष.
त्यानंतर पुढचं पद आहे रिजनल हेड. रिजनल हेडसाठी एकूण 6 जागा आहेत आणि या पदासाठी पात्रता आहे पदवीधर, त्याचबरोबर 12 वर्षाचा अनुभव या पदासाठी आवश्यक आहे. एज लिमिट आहे 35 ते 50 वर्ष. त्यानंतर पुढचं पद आहे इन्व्हेस्टमेंट स्पेशालिस्ट. इन्व्हेस्टमेंट स्पेशालिस्टसाठी एकूण 30 पदे आहेत आणि पात्रता आहे MBA किंवा PGDM किंवा PGDM, PGDBM, CA किंवा CFA यापैकी कुठलंही एक क्वालिफिकेशन, त्याचबरोबर NISM 21A प्रमाणपत्र आणि 6 वर्षाचा अनुभव या पदासाठी आवश्यक आहे आणि एज लिमिट आहे 28 ते 42 वर्ष. त्यानंतर पुढचं पद आहे इन्व्हेस्टमेंट ऑफिसर. इन्व्हेस्टमेंट ऑफिसरसाठी 49 पदे आहेत आणि या पदासाठी पात्रता आहे MBA, PGDM, PGDBM, CA किंवा CFA यापैकी कुठलंही एक क्वालिफिकेशन, त्याचबरोबर NISM 21A प्रमाणपत्र आणि 4 वर्षाचा अनुभव या पदासाठी आवश्यक असणार आहे आणि या पदासाठी एज लिमिट आहे 28 ते 40 वर्ष. या पदासाठी वयाची अट आहे SC ST यांना 5 वर्षे सूट देण्यात आलेली आहे आणि OBC यांना 30 वर्ष वयातून सूट देण्यात आलेली आहे. नोकरीचे ठिकाण आहे संपूर्ण भारत आणि फी आहे जनरल EWS यांच्यासाठी 750 रुपये, SC ST OBC PWD यांना फी नाही. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 8 ऑगस्ट 2024. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे भारतीय स्टेट बँकेमध्ये पदे भरली जाणार आहेत. जे उमेदवार या पदांसाठी पात्र आहेत, ज्यांना भारतीय स्टेट बँकेमध्ये जॉब करण्याची आवड आहे, त्यांच्यासाठी ही सुवर्णसंधी असणार आहे. आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.